मास्टर ऑफ इकॉनॉमिक्स झालेलं आहे माझं शिक्षण पुण्यामधून. मी माझं ग्रॅज्युएशन संत झेवियर्स महाविद्यालय ऑटोनॉमस मुंबई येथून केलेलं आहे. त्यानंतर मी बँकिंग आणि इन्शुरन्स या वेगवेगळ्या क्षेत्रांसाठी प्रयत्न करत असताना मला असं जाणवलं की आपण कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात आपण कार्यरत होऊ शकतो. त्यानंतर अभ्यासाची प्रेरणा मिळाली. तसंही लहानपणापासून घरापासून बाहेर असल्यामुळे इकडे तिकडे या शहरातून त्या शहरात नवीन नवीन शहरांमध्ये शिकायला जाणे हे माझ्यासाठी नॉर्मल झाले होतं. त्यामुळे परीक्षांसाठी वेगवेगळ्या शहरांमध्ये जाणे, त्यानंतर परीक्षा देऊन पुन्हा रिटर्न येणे, ह्या एक दिनक्रम बनला होता. परंतु आपल्या गौतम बुद्धांच्या कृपेने आणि बाबासाहेबांच्या दिलेल्या शिकवणीमुळे आज शिक्षण घेऊन मी इथपर्यंत पोहोचलो आणि भारत सरकारच्या युनायटेड इंडिया इन्शुरन्स या कंपनीमध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर, प्रशासकीय अधिकारी म्हणून रुजू झालो या ऑगस्ट महिन्याच्या पंधरा तारखेला. तर मी आपल्या बांधवांना किंवा माझ्या समवयीन मुला मुलींना एकच सांगेन की जे आपल्याला मिळतंय त्याच्यामध्ये त्याचा जास्तीत जास्त उपयोग करून कसा घेता येईल याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे. मी शिकल्यामुळे मला माहिती आहे आणि जे मी इतर लोक बघतो, काही माझे मित्र आहेत, काही असेच दोन ओळखीचे लोक आहेत ज्यांना शिक्षणाबद्दलची तेवढी म्हणजे वाटते, प्रत्येकालाच वाटते शिक्षण घ्यावं, पण कोणी इच्छा देत नाही किंवा कोणी प्रयत्न करत नाही. तर या बाबतीत प्रत्येकाने आपापला प्रयत्न करावा असं मला वाटतं. प्रत्येकाने आपल्याला जे आरक्षण मिळत असेल, आरक्षण मिळतं म्हणून नव्हे तर आपल्याला शिक्षण घेण्याची संधी मिळाली म्हणून शिकावं प्रत्येकाने. भलेही नोकरीला लागो न लागो हा पुढचा प्रश्न राहिला, परंतु शिक्षण घेतल्याच्या नंतर तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये पण आपण त्या शिक्षणाचा बऱ्या प्रकारे उपयोग करू शकतो. कारण शिक्षण घेतल्याने माणसाचा स्वभाव हा त्याच्या विचारांना अनुसरून होतो. जेव्हा केव्हा तो कुठेही बोलतो, कोणाशी विचार आचार हे करतो, एकंदरीत आचार विचारांचा आदान प्रदान करतो, तेव्हा त्याच्यातून त्याचे शिक्षण घेतल्याची ही झलक दिसून येते. तर मी एवढंच सांगेन की शिका, आपल्या बाबासाहेबांनी सांगितलेच आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर संघर्ष करत करत आपल्याला शिक्षण घ्यायचंय आणि पुढे जायचंय. जय भीम. त्याचबरोबर नागसेन बुद्ध विहारातर्फे मला आज बोलवण्यात आलं आणि स्वागत समारंभ केला, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या समाजासाठी नक्कीच भविष्यात मला जे काही करता येईल त्यासाठी मी नक्की प्रयत्न करेन. त्याचबरोबर इथे जमलेल्या सर्वांना सर्वांनी स्वागत समारंभामध्ये मला शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी तुमचेही धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वांना जय भीम बोलून थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी खरोखरच अंगाला काटा यासारखा या ठिकाणी आपल्याला अनुभव मिळाला. म्हणजे बाबासाहेबांच्या शिकवणुकीमुळं आपण कोण्या थराचे कोण्या थराला जातो, एखादा अवयव नसताना सुद्धा आपण काय हासल करतो ते केवळ आणि केवळ शिक्षणामुळं प्रगती झाली आणि शिक्षणामुळंच आपल्या समाजाला आज हे सोन्याचं दार आणि सोन्याचं ताट मिळत आहे. हे फक्त बाबासाहेबांच्या अनमोल उपकारामुळं हे शिक्षणामध्ये प्रगती करून या बांधवांनी आपल्याला समाजाला उपदेश दिला आहे की शिक्षणामुळं मी काहीही आपणच सर्व काहीही करू शकतो, असं त्यांचं या सांगण्यामुळं आपण आता या नवीन पिढीला त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की बाबा तुम्ही सुद्धा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असं या ठिकाणी त्या कांबळे परिवाराकडून आपल्याला जे दोन शब्द सांगण्यात आले आहे. त्याबद्दल मी कांबळे परिवाराचा सुद्धा या ठिकाणी Nagsen Buddhavihar कृती समितीच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्यांनी या ठिकाणी आल्याबद्दल, आमचा नागसेन विहाराचा मान सन्मान त्यांनी स्वीकारल्याबद्दल आम्ही त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. यानंतर आम्ही शेवटची.